मित्रांनो, आपण दिवसभर धावपळ करतो, पैसा कमवतो, सुखाच्या मागे लागतो, पण दिवसाच्या शेवटी जेव्हा आपण डोळे मिटतो तेव्हा आपल्याला शांत झोप लागते का? की मनात विचारांचे काहूर माजलेले असते? आज मी तुम्हाला गौतम बुद्धांच्या जीवनातील अशीच एक गोष्ट सांगणार आहे, जी तुमच्या अशांत मनाला शांततेचा रस्ता दाखवेल. ही कथा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण याच्या शेवटी जीवनाचे एक मोठे सत्य दडलेले आहे. आयुष्य बदलण्यासाठी फक्त एक विचार पुरेसा असतो. अशाच विचारांसाठी आणि स्वतःला दररोज बेहतर बनवण्यासाठी आत्ताच लाईफ इन्स्पिरेशन मराठीला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आजची ही प्रेरणादायी कथा. एकदा गौतम बुद्धांकडे एक तरुण शिष्य आला. तो खूप श्रीमंत कुटुंबातील होता, पण त्याच्या मनात अजिबात शांती नव्हती. तो म्हणाला, बुद्ध, माझ्याकडे सर्व काही आहे, पण माझे मन नेहमी अशांत असते. मी ध्यान करण्याचा प्रयत्न करतो, पण मन इकडे तिकडे भरकटते. मला मन शांत करण्याचा एखादा सोपे मार्ग सोपा मार्ग सांगा. बुद्धांनी स्मित हास्य केले आणि त्याला एक मातीचा रिकामा घट आणि एक दगडांनी भरलेली पिशवी दिली. बुद्ध म्हणाले, ह्या घटात हे दगड एक एक करून भर. शिष्याने तसेच केले. घट पूर्णपणे दगडांनी भरला. मग बुद्धांनी विचारले, हा घट आता भरला आहे का? शिष्य म्हणाला, हो, पूर्ण भरला आहे. बुद्धांनी त्याला पुन्हा सांगितले, आता यात थोडी वाळू टाक. शिष्याने वाळू टाकली. ती दगडांच्या फटीतून आत गेली. बुद्ध पुन्हा म्हणाले, आता यात पाणी टाक. शिष्याने पाणी टाकले आणि तेही आत समावले. आता बुद्ध त्या शिष्याला गंभीरपणे म्हणाले, हे बघ, आपले मन सुद्धा ह्या घटासारखे आहे. जर तू आधीच यात रागाचे, द्वेषाचे आणि भीतीचे मोठे दगड भरून ठेवलेले असतील, तर मग त्यात आनंदाची वाळू ही शांततेचे पाणी सामावायला जागाच उरणार नाही. तुला मन शांत मन शांत करायचे असेल तर आधी तुला तुझ्या मनातील ते जुने दगड, वाईट आठवणी आणि अहंकार बाहेर काढावे लागतील. जोपर्यंत तुझे मन रिकामे होत नाही तोपर्यंत त्यात नवीन ज्ञान आणि शांती येणार नाही. या कथेतून आपण तीन गोष्टी शिकतो. भूतकाळ सोडून द्या. आपण जुन्या जखमांचे ओझे घेऊन फिरतो, त्यामुळे आजच्या आनंदाला मुकतो. मनाची स्वच्छता. दररोज रात्री झोपण्यापूर्वी मनातील रागाचे दगड बाहेर फेकून द्या. क्षमा करायला शिका शिका. एकाग्रता. जेव्हा मन रिकामे आणि स्वच्छ असते तेव्हाच आपण जीवनातील खऱ्या उद्देशावर लक्ष केंद्रित करू शकतो.
मित्रांनो, तुमच्या मनाच्या घटात तुम्ही आज काय भरून ठेवले, राग की प्रेम? कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर तुमच्या अशा मित्राला हा व्हिडिओ शेअर करा जो सध्या चिंतेत आहे. आपल्या Life Inspiration Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय.